लक्षात ठेवा, हाताचा पंजा, महेश गवळीचा हाताचा पंजा.
सुनील सावंत आहेत, प्रभाग क्रमांक दोनशे चौदाचे जुने जाणते असे फाउंडर काँग्रेसचे हे अ, सभासद आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगणार तुम्ही?
बघा, महेश गवळी हा इथला स्थानिक कर्तव्यदक्ष उमेदवार आहे. महेश गवळी गेल्या पस्तीस वर्षापासून आज या विभागात काम करत आलेला आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवत आलेला आहे. मग ती हॉस्पिटलची असो, शाळेची असो किंवा कोणतीही अडचण असो, रात्री बारा वाजताही तो अवेलेबल ट्वेंटी फोर बाय सेव्हनमध्ये अवेलेबल असणारा महेश गवळी आज प्रत्येकाला भेटतोय. तेव्हा लोकांचे जे प्रतिक्रिया येत आहेत त्यावरून आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की यावेळेला महेश गवळी हे संपूर्णपणे विजयी होतील आणि या विभागातून दोनशे चौदा मधून नगरसेवक म्हणून निवडून काँग्रेसच्या तिकिटावर जातील.
आज सकाळपासून मी शिवमंदिर शिवमंदिरच्या इथून एम पी मिल कंपाऊंडला प्रचार चालू केला. हा प्रचार करत असताना मला एक प्रामुख्याने जाणवलं की लोकांना एक काहीतरी बदल पाहिजे, लोक परिवर्तन करायच्या तया-, तयारीमध्ये आहेत. पण त्यांनी आपल्याला ते करत मला त्याच्या समस्या पण सांगितल्या की गेले दहा वर्ष जो इकडचा कॉर्पोरेटर जो होता तो विभागामध्ये कोणत्याही क्षणी दिसलेला नाही. त्यांनी मला विचारलं की ते कॉर्पोरेटर कुठे आहेत, की त्यांनी असं कोणत्याही पद्धतीचं काम इथे केलेलं नाही, तर तुम्ही ते करणार का? तर मी त्यांना तुमचं काय काम आहे तुम्ही मला सांगा, मी तुमच्याकडे आज मतांचा जोगवा मागायला आलेलो आहे, कारण पक्षाने मला तीस वर्ष सामाजिक सेवा आणि माझे प्रयत्न पण पक्षाने मला ते उमेदवारी दिलेली आहे. तुमचे काय समस्या तुम्ही ते मला सांगा. मागच्या कॉर्पोरेटने काय केलं हे मी त्यांना मी हे मी त्यांना विचारणार नाही. मी काय चांगलं करीन आणि मी किती चांगलं आहे हे मी त्यांना दाखवण्याचा एक प्रयत्न करीन. आणि म्हणून मी त्यांना विचार तुमच्या काय समस्या आहेत तुम्ही त्या मला सांगा. मी सर्व त्या समस्या लिहून घेईन. मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपला आशीर्वाद मला भेटला तर पुढच्या पाच वर्षामध्ये मी यायच्या त्या सगळ्या समस्या मी निराकरण करेन, असं मला एम पी मधला जाणवलं. आज मी ज्या या विभागामध्ये फिरतोय तारापूरवाला पण मी जी ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांचं आम्ही जिथे रॅली आयोजित केली, मला बरंच उच्चभ्रू लोकांनी सुद्धा तेच सांगितलं की आमच्याकडे प्रेशरचा प्रॉब्लेम आहे, आमच्याकडे विकास व्यवस्थित पद्धतीने झालेला नाहीये, या जुन्या मोडकळीस आलेल्या आमच्या इमारती आहेत, कचऱ्याचा घनकचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेम आमच्या सॉल्व्ह होत नाहीत, त्या कोणी करायच्या? तुम्ही पण तर असं तर नाही करणार. मी म्हणणं आपण दहा वर्ष त्यांच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही दहा वर्ष त्यांना संधी दिली, तुम्ही फक्त मला पाच वर्ष संधी द्या. या पाच वर्षामध्ये जर मी हे करण्यामध्ये जर कुठेतरी मी कमी पडलो तर पुढच्या पाच वर्षामध्ये मी तुमच्या दरवाजामध्ये मताचा जोगवा मागायला येणार नाही, एवढं मी त्यांना आश्वासन दिलं आणि त्यांनी मला त्याबद्दल आशीर्वाद देत हा प्रचार माझा पुढे होत चाललेला आहे.
हे होते रोखठोक आपल्यासोबत अ, महेश गवळी यांनी इकडचे जे मतदार आहेत, जे रहिवासी आहेत त्यांना गाऱ्हाणे घातले की फक्त ए- एकदा मला संधी द्या येन- आणि या संधीचं मी सोनं करून दाखवेल. पाहत राहा twenty four Divya Maharashtra news Mumbai.
Mahesh भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.